आज या ठिकाणी सोलापूर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय या ठिकाणी जे असणारा ज्यांनी भ्रष्टाचार करून अनेक लोकांची या ठिकाणी लुटमार केलेली आहे, फसवणूक केलेली आहे व शासनाला फसवलेलं आहे, अशी या अधिकाऱ्याची या ठिकाणी चौकशी चालू झालेली आहे. हा तर भाग झाला, परंतु भाग क्रमांक दोन म्हणजे या कार्यालयात अंतर्गत येणाऱ्या सुरक्षा रक्षकाचा विषय. आज जवळपास चारशे त्रेचाळीस वेटिंग लिस्टवर असणाऱ्या लोकाला या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून फक्त पन्नास टक्के भरती केलेले आहे आणि बाकीचे लोक या ठिकाणी घुसखोरी केलेले आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व ज्याच्या ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, जे सुरक्षा रक्षक म्हणून या ठिकाणी ज्यांनी भरतीसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांना या माध्यमातून माझं आव्हान आहे की आपण कुठल्याही गोष्टीला न घाबरता तुमच्याकडे जे काही या ठिकाणी तक्रारी आहेत ते तक्रारी तुम्ही आपल्या संघटनेकडे करू शकता. आज जवळपास व्हिडिओच्या माध्यमातून एक आठ ते दहा या ठिकाणी तक्रार आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्या सुरक्षा रक्षक भरतीसाठी अनेक लोक जे बिचारे गोरगरीब ज्यांनी ह्या भरतीची वाट बघत, ह्या नोकरीची वाट बघत बसल्यात, परंतु या ठिकाणी काही डोन कावळे जे अधिकारी म्हणून बसल्यात ते अधिकारी पैशाची संगनमत करून या ठिकाणी भरती या ठिकाणी घुसखोरी केलेली आहे. त्यांच्यावर तर कारवाई होणार आहे. माननीय जे नवीन आलेले आयुक्त साहेब आहेत त्यांना आम्ही पुराव्यानुसार दिलेला आहे. सव्वीस जानेवारी दिवशी यांचा भांडाफोड त्या ठिकाणी होणार आहे. यांनी कसे पैसे घेतले, उमेदवाराला कसं म्हणजे या ठिकाणी पैशाची मागणी करतात, फोनपेवरनं पैसे कसे घेतात आणि विशेष बाब म्हणजे सुरक्षा रक्षक म्हणून ज्यांनी काम करतात आणि संघटना चालवतात त्या संघटने लोक त्या ठिकाणी भरती करतो म्हणून या ठिकाणी पैसे घेतलेत आणि असे काही पुरावे या ठिकाणी आमच्या हाती लागले आहेत. फोनपेवरून पैसे घेतल्यात, दोन दोन लाख अडीच अडीच लाख रुपये या ठिकाणी या त्या लोकांकडनं घेतलेले आहेत. या सर्वाचा भांडाफोड या ठिकाणी होणार आहे आणि सर्व या ठिकाणी सुरक्षा रक्षकाला या ठिकाणी या माध्यमातून माझे आव्हान आहे, तुमच्याकडं कोणी पैशाचा व्यवहार करत असेल, पैसे मागत असेल तर तुम्ही या ठिकाणी कुणालाही पैसे न देता, आर्थिक व्यवहार न करता आणि तुमच्याकडे जे काही माहिती असेल ती माहिती मला देऊ शकता. तुमची तुमचं नाव गोपनीय ठेवलं जाईल. आज जवळपास आठ ते दहा तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्यात. सव्वीस जानेवारी दिवशी यांचा भांडाफोड होणार आहे आणि जे जे हे सुरक्षा रक्षकाच्या आतमध्ये राहून, संघटनेमध्ये राहून कसे हे लोक डील करतात ते सर्व पुरावे या ठिकाणी मी जनतेसमोर मांडणार आहे, सर्व सुरक्षा रक्षकासमोर मांडणार आहे, मीडियासमोर मांडणार आहे, आयुक्तासमोर मांडणार आहे. लवकरच या ठिकाणी सव्वीस जानेवारी दिवशी यांचा भांडाफोड होणार आहे.